नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कुठल्याही परीक्षेची सुरुवात करताना अगोदर त्याच्यावर गेल्या वर्षी कसे प्रश्न आले होते ते पाहणं महत्त्वाचं असतं. अशाच प्रकारे आज आपण मंथनच्या परीक्षेचे पण प्रश्न पाहणार आहोत. हे दोन हजार चोवीसची प्रश्नपत्रिका आहे इयत्ता तिसरीची. तर त्याच्यामधील एक प्रश्न मी तुम्हाला न हातात पेन घेता तोंडी कसं सोडू शकतात ते सांगणार आहे. तर छप्पनवा प्रश्न आहे, गौरवने त्याच्या पगारातील चार छेद बारा भाग खरेदीवर व तीन छेद बारा भाग फिरण्यावर खर्च केला आणि उर्वरित पगार बचत केला, तर त्याने पगारातील किती भाग बचत केला हे विचारलेलं आहे. म्हणजे हे दोन खरेदी हे दोन दिलेले आहेत, त्यांनी बचत किती केलेलं आहे ते विचारलेलं आहे तुम्हाला. हा तोंडी प्रश्न कसं सोडवायचा, तर चार छेद बारा म्हणजेच काय, एकूण बारा, समजा आपण हे त्याचा बारा एकूण बारा रुपये पगार होता, त्याच्यामधील त्याने चार रुपये खर्च केलेत आणि पगारातील खरेदीवर केले आणि बारामधील हे एकूण बारा पगारीमधीलच हे तीन फिरण्यावर खर्च केले, तर हे दोन्ही किती झाले मग बारामधले चार अधिक तीन सात, सात छेद बारा हा त्याने खर्च केला. मग बचत किती केली, तर एकूण बारा होती त्याच्यामधील सात खर्च झाला, मग काय करावं लागेल, बारा वजा सात करावं लागेल, म्हणजेच उत्तर येईल पाच. मग एकूण बारा भागामधला पाच भाग त्यानं बचत केला, म्हणून उत्तर येईल पर्याय क्रमांक तीन. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. अशाच प्रकारे नवीन व्हिडिओ बनवायचे असेल तर कमेंट करा. Thank you.